नमस्कार, Katha book marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. हीच ती 5 पापं ज्यामुळे आत्मा भटकत असतो. महर्षी वेदव्यास यांनी 18 पुराणे संकलित केली. त्यापैकी एक गरुड पुराण. हिंदू धर्मात हे पुराण मृत्यूनंतर मोक्ष प्रदान करणारं मानलं जातं. आपल्या संपूर्ण आयुष्यामध्ये आपले कर्म सर्वात महत्त्वाची भूमिका बजावतात. चला तर जाणून घेऊ गरुड पुराणामध्ये कोणत्या पापांची काय शिक्षा दिली जाते. हिंदू धर्मामध्ये असे अनेक ग्रंथ आहेत ज्यामध्ये काही विशेष नियमांचा उल्लेख केला आहे. त्यापैकी एक म्हणजे गरुड पुराण. गरुड पुराणाला महापुराण देखील म्हटलं जातं. गरुड पुराणामध्ये मानवी जीवन, मृत्यू, पाप, पुण्य आणि धर्म यांचे तपशीलवार वर्णन केलं आहे. गरुड पुराणामध्ये एखाद्या व्यक्तीने केलेल्या पापांचं तपशीलवार वर्णन केलं आहे. खरं तर गरुड पुराणानुसार माणूस जेव्हा काही कर्म करतो त्याचा परिणाम त्याच्या आत्म्याला मृत्यूनंतर भोगावे लागतात. मग ते पुण्यकर्म असो किंवा पापकर्म. अशा परिस्थितीत गरुड पुराणात असं नमूद केलं आहे की जीवनात काही पापी कृत्य आहेत ज्यापासून आपण दूर राहिलं पाहिजे, अन्यथा त्याचे गंभीर परिणाम आपल्याला भोगावे लागतात. आपण आपल्या संपूर्ण आयुष्यात केलेलं कर्म आपल्या आत्म्यासाठी अत्यंत हानिकारक असल्याचंही म्हटलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार आपण जितकं पाप आपल्या आयुष्यामध्ये करतो त्यापेक्षा दुप्पट त्रास आपल्याला मृत्यूनंतर भोगावा लागतो. त्यामुळं असं म्हटलं जातं की तृप्त आत्मा नेहमी स्वर्गात जातो आणि पापी आत्मा नेहमी नरकामध्ये जातो. ग्रंथामध्ये नरकाचा देखील अनेकदा उल्लेख केला जातो. असं म्हटलं जातं की मृत्यूची देवता यम तुमच्या कर्मानुसार आणि पापांनुसार तुम्हाला शिक्षा देतात. चला तर जाणून घेऊया गरुड पुराणानुसार आपण कोणती पापं कृत्य टाळली पाहिजेत. ब्राह्मण हत्या. गरुड पुराणानुसार ब्राह्मण हत्या हे सर्वात मोठं पाप मानलं जातं. ब्राह्मणांना ज्ञान आणि धर्माचं प्रतीक मानलं जातं. असं मानलं जातं म्हणून त्यांना मारणं तुमच्यासाठी खूप वेदनादायक असू शकतं आणि या पापामुळं तुमच्या आत्म्यालाही खूप त्रास होऊ शकतो.
2. गोहत्या. हिंदू धर्मात गायीला आईचा दर्जा देण्यात आला आहे आणि अशा परिस्थितीत गरुड पुराणात स्पष्टपणे म्हटलं आहे की गोहत्या हे एक मोठं पाप आहे. जर एखाद्या व्यक्तीने गोहत्यासारखं पाप केलं तर त्याला प्रचंड दुःख सहन करावं लागू शकतं आणि त्याच्या आत्म्यालाही अनेक त्रास सहन करावे लागतात. पालकांचा अनादर. पालकांना देवांचा दर्जा दिला जातो. अशा परिस्थितीत जर आपण आपल्या पालकांचा अपमान केला किंवा त्यांच्या शब्दांकडे दुर्लक्ष केलं तर ते मोठं पाप मानलं जातं. गरुड पुराणात या पापाचा समावेश प्रमुख पापांमध्ये करण्यात आला आहे. म्हणूनच आपण नेहमी आपल्या पालकांचा आदर केला पाहिजे. एखाद्याचं शोषण करणे. गरुड पुराणानुसार जर तुम्ही स्वतःच्या फायद्यासाठी एखाद्याचं शोषण केलं किंवा एखाद्याची मालमत्ता अन्याय पद्धतीने हडप केली किंवा एखाद्यावर बलात्कार केला तर ते केवळ तुमच्यासाठीच नाही तर तुमच्या आत्म्यासाठी देखील खूप वेदनादायक असू शकतं. कारण गरुड पुराणात हे एक महापाप मानलं जातं. धर्माच्या मार्गापासून दूर जाणं. एखाद्या व्यक्तीला त्याच्या जीवनात नेहमीच धर्माच्या मार्गाचं अनुसरण करण्याचा सल्ला दिला जातो, कारण जो व्यक्ती आपल्या जीवनात धर्माच्या मार्गापासून दूर जातो आणि विविध प्रकारच्या पापकर्मामध्ये अडकतो त्याचा नाश निश्चित असतो आणि तो गरुड पुराणात सांगितलेल्या शिक्षेला देखील पात्र ठरतो. म्हणून माणसाने नेहमी धर्माच्या मार्गाचं अनुसरण केलं पाहिजे. माहिती आवडली असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.